मधुर ऑप्टिशियन्स नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स अशोकनगर रोड सातपूर नाशिक मित्रांनो नमस्कार मी योगेश घुगे आपण पाहता सार्थक न्यूज शिवाजी नगर परिसरात बुधवारी पहाटे एक ते दीड वाजेच्या सुमारास तीन अज्ञात टवाळखोरांनी हातात कोयते मिरवत गाड्याच्या व घराच्या खिडक्यांच्या काचा फोडून दहशत निर्माण केली या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे पोलिसांनी तात्काळ तपासणी चक्र फिरवत तीन विधी संघर्षित बालकांना ताब्यात घेतले आहे मिळालेल्या माहितीनुसार शिवाजीनगर भाग्यलक्ष्मी भवन विठ्ठल रुक्मिणी मंदिर निगळ पार्क या परिसरात ही घटना घडली घटनेची माहिती मिळताच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सरचिटणीस श्री दिनकरांना पाटील घटनास्थळी धाव घेऊन नागरिकांशी संवाद साधला व कायमस्वरूपी पोलीस गस्त वाढवावी अशी मागणी यावेळी करण्यात आली काल आल रात्री एकच्या सुमारास शिवाजीनगर परिसरामध्ये काही समाजकंटकांनी कार असतील त्यानंतर मोटरसायकल असतील घराचे दरवाजे खिडक्या असतील त्याच्यावरती दगडफेक करून आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये इथे नुकसान केलेले आहे रात्री आम्ही ज्या वेळेस या समाजकंटकांनी तिथे नुकसान केल्यानंतर आलो त्यावेळेस पोलीस प्रशासनसुद्धा हजर होते आणि त्यावेळेस अशी माहिती मिळाली तिथल्या परिसरातल्या लोकांनी आम्हाला असं सांगितलं तर काही समाजकंटक हातामध्ये कोयते आणि दगड धोंडे घेऊन जोरदारामध्ये आरडाओरडा करत होते त्यानंतर आमच्या गाड्यांच्या काचा फोडल्या खिडकी दरवाजे याच्यावरती फेक केली या ठिकाणी हा शिवाजीनगरचा जो परिसर आहे हा अतिशय सुरक्षित मानला जातो परंतु अशा ठिकाणी सुद्धा समाजकंटक येऊन आणि अशा प्रकारचं कृत्य करत असतील तरी अतिशय निंदनीय आहे त्याचप्रमाणे सातपूर परिसरामध्ये हा जो परिसर आहे ह्या परिसरामध्ये सर्व कामगार वस्ती आहे आणि कामगार हे दिवसभर आपलं कष्ट करून आपलं पोट भरतात अतिशय अल्प पगारामध्ये उदाहरण चालू चालू असतो त्यांचा आणि याच्यामध्ये जर असं कृत्य घडत असेल ते अतिशय वाईट आहे तरी प्रशासनाने आणि इथल्या लोकप्रतिनिधींनी याच्याकडे लक्ष देऊन हा प्रश्न विधानसभेमध्ये मांडून आणि अतिशय कठोर कारवाई या लोकांवर केली पाहिजे जेणेकरून भविष्यामध्ये तिथे असा प्रकार घडायला नको शिवाजीनगर असेल अशोकनगर असेल सातपूरचा परिसर असेल चुंचाळ्याचा परिसर असेल हे प्रकार अनेक वेळा या ठिकाणी घडलेले आहे आणि याच्यावरती पाहिजे असा बंदोबस्त होत नाही तो बंदोबस्त हा लोकप्रतिनिधींनी पुढे होऊन तिथल्या आमदाराने तो विधानसभेत मांडला पाहिजे जेणेकरून या ठिकाणी असं कृत्य पुन्हा घडायला नको कारण हा बालगोपाळांचा परिसर आहे रात्री अपरात्री नोकरवर्ग ये जा करत असतो आणि अशा वेळेस कदाचित आज गाड्या फोडल्या उद्या माणसावर सुद्धा हल्ला होऊ शकतो तरी याची अतिशय दक्षता घेऊन आणि बारकाईनं प्रशासनाने आणि पोलीस प्रशासनानी लक्ष देऊन याच्यावर कारवाई करावी अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो माझे दोन शब्द संपव काल रात्री एक दीडच्या सुमारास जोरदार आवाज आला खालणं आणि शिबिगाळा करत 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 तीन इसम चालले होते आम्ही खाली आल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं बिल्डिंगमधल्या लोकांनी सांगितलं तर असं लक्षात आलं की माझ्या गाडीची तुम्ही बघू शकता ही फ्रंटची काच फोडण्यात आली होती इतरही चार ते पाच गाड्यांचं नुकसान करण्यात आलं दोन तीन घरांच्या काचा फोडण्यात आल्या हा काय प्रकार चालू आहे हे लक्षात येत नाही आहे पण ह्यामुळं संपूर्ण शिवाजीनगरमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय तुम्ही बघू शकता माझ्या अंगाचं आत्ता पण थरकप होत आहे कारण छोटी मोठी गोष्ट नाही आहे तर माझी पोलीस प्रशासनाला आणि दिनकरांना पाटील यांना कळकळीची विनंती आहे की जे काही घडलं आहे त्याचा सोक्षमोक्ष लावून आम्हा सामान्य नागरिकांना थोडे धीर द्यावा अशी मी त्यांना विनंती करतो या चॅनलला पण शेअर करा लाईक करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद